माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे, तुझे गीत गावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे, तुझे गीत गावे, असे गीत गावे, तुझे गीत गावे. असे तुझे माझे नाते जडावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे. असे तुझे माझे नाते जडावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे, असे गीत गावे, असे गीत गावे, तुझे हित व्हावे. वामनदादा क्रीडक काय म्हणताय? अरे टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी त्यांच्याकडे जेवढी संपत्ती आहे ते चादर बेडशीट विकणाऱ्या या रफिक पटेलची पाहिजे. ते कधी व्हायचं? आम्हाला काळजी हसन मुश्रीफची, नावीची काळजी आम्हाला, घाटगेचं आम्हाला. अरे तुझं आहे का नाही? तुझं त्या पावरीचं कधी होणार ते सांग. तो संविधानाने बाबासाहेबांनी आंबेडकरांनी तुम्हाला अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून वामनदादा म्हणतात, एकाने हसावे लाखोनी रडावे, असे विश्व आता इथे नावरावे. एकाने हसावे लाखोनी रडावे, असे विश्व आता इथे नावरावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे, तुझे गीत व्हावे, असे गीत गावे, तुझे हित व्हावे. हे कधी होणार आहे? एक दोन दिवसाचं शिबिर घेऊन होणार नाही. मी गाणं म्हणणार म्हणलेला व्हिडिओ गौतमनं सेव्ह केलेला माझ्या रशिदाला दाखवून होणार नाही. ज्यावेळी माझी रशिदा सुद्धा रस्त्यावर येईल, माझी शाहीन सुद्धा रस्त्यावर येईल, माझी आफरीन सुद्धा लग्न केलेली बुरकानी घालणार नाही हे म्हणून जेव्हा रस्त्यावर येईल, माझा टाटामध्ये आता 2 महिन्यापूर्वी लागलेला मुलगा पण काम करताना पैगंबरांची सांगितलेली समता, छत्रपतींनी सांगितलेली समता, फुलांनी सांगितलेले शेतकऱ्यांचं, सावित्रीमाईंचं आणि फातिमांचं एकत्र करून तो दुपारच्या सुट्टीमध्ये जेवायला बसताना त्याच्या कर्मचाऱ्याला जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत हे पूर्ण होणार नाही. का होईल?
नाही होणार.
आणि म्हणून वामनदादा माझे म्हणतात, इथे सारे सारे नवे पेरताना वामना परी मी तुझे हात व्हावे. इथे सारे सारे नवे तेलंगाना, वामना परी मी तुझे हात व्हावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे, तुझे गीत व्हावे, असे गीत गावे, तुझे गीत व्हावे, असे गीत गावे, असे गीत गावे. ए माझ्या माणसा तुझे हित व्हावे. आता काय झालंय, रफिक पटेलला जर ताब्यात घ्यायचं असेल तर काय करायचं? मशिदीचं बोलायचं. ते मौलाना असते की नाही नमाज पढवायला, त्याचं बोलायचं. म्हणजे रफिक पटेल म्हणते हे माझं आहे.